श्री स्वामी चित्र सारामृत अध्याय बारावा श्रीगण शायनमा कराया जगद हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धीरतसे भक्तजन तारणार्थ कोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत ते समुद्र श्री स्वामी गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी नगर पाहोनी दृष्टी आनंद नच मावे त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी दर्शन इच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सनिध पातले अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून न बाळपाने धावून धर्यले। धरेले एवोनिया भानावरती श्री चरणांची सोडिली मिठी ब्रह्मानंद न मायपोटी स्तोत्र ओठी गातसे श्री समर्थ त्यावेळी पडले होते भुतळी उठोनिया काय केली लीला एक विचित्र सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले त्या सवे एक जहागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळप्पा तेव्हा तेव्हा चालले या समयी श्री समर्थ अस्तीन रूप मंदिरात राजादने वाचुनी तेथे प्रवेश कोणाचा न होय मार्गावरुनी परतले सत्वर वरी आले तेथे नैवेद्यार्पण केले मग सारले भोजन नित्य नित्यप्रात काळी उठोन ते आचरोन घेऊनि स्वामी दर्शन जपा लागी बैसावे श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे नित्य मध्यान्नी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळी येवोनी मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे मागोनिया माधुकरी मग यावे बिरहडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे घ्यावे स्वामी दर्शनम मग करावे अनुष्ठानम ऐशा प्रकारे करुण कोटी राहिले तुळप्पा आजी करुण सेवे करी बहुतजन त्यांत सुंदर बाई म्हणून मुख्य होती त्यावेळी एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्री सेवेशी करीत जावे आनंदे बहुत सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकारी करी व्यवस्थेचा होता पैल या कारणे आपसात भांडणे होते सुदोदित स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होत असेल हे बाळप्पांनी पाहून युक्ती योजून मोडणी टाकीले एक चित्त सर्व केले बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुली संतोष स्वामी प्रती दृढ भाव धरूनि चित्ती सेवा करती आनंदे असे लोटा असे लोटा काहे दिवस बाळापांचे या शरीरास व्याधी जडली रात भरी ओखळ होता कागदाची पुडी बेमितून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळापासी यावे मरण विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुणी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे हे पाहोनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी आपण मसांगुनी बाळपासी शंकर पूजनी वर जावे तैशी आज्ञा एके दिनी समर्थ करिती। परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निछे पूजा करणे उचित न करावी ह्याची सत्य यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन ते माझी लिहिलेसे तेव्हा सर्व भ्रांत फिटली स्वामी आज्ञा सत्य मानली ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पाशी दारा पुत्र सोडून देशी आपण येथे राहिला आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला स्वामीजींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐसीच श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थासी पुल देवतेचे दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा ऐसे ऐकोनिया समर्थ हास्य मुखे काय बोलत देवतेचे दर्शन नित्य बाळप्पा करीत करतसे श्रीपाद मने बाळप्पाशी समर्थन देती आज्ञेसी तरी टाकोनी चिठ्ठ्यांशी आज्ञा द्यावी आपण तयांचे कपड न जाणोनी अवश्य म्हणे त्या सिद्धीनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयंतानी टाकल्या चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे स्वामीच्या मी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती कैसा दूर त्याप्रती करीतील येती दयाळ येथि श्री स्वामीचंद्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिशोद द्वादशोध्याय श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ